सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री 10 नंतर मध्यरात्री तसेच उद्या 25 जून रोजी राज्यातील या ठिकाणी 10 ते 15 जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणते जिल्हे आहेत ते कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल मित्रांनो तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवावं. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवर पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवावं. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आज रात्री 10 नंतर तसेच मध्यरात्री उद्या 25 जून रोजी मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला भाग बदलत पाहायला मिळतोय. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, जिंतूर, परभणी या ठिकाणी हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच जालना, माजलगाव, पैठण, छत्रपती संभाजीनगर, बीड, केज, परळी, गेवराई, गंगाखेड या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज रात्री पाहायला मिळते. तसेच 25 जूनला उद्या देखील आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये देखील उदगीर, औसा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो तुळजापूर या ठिकाणी कळंब तसेच भूम, परांडा, वाशी, उमरगा, लोहारा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. वैराग, तुळजापूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज रात्री व उद्या पाहायला मिळत आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे तसेच पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये, कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपल्याला मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो विदर्भातील या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच मध्य महाराष्ट्र, खानदेश या संपूर्णच भागामध्ये आपल्याला आज मध्यरात्री तसेच या ठिकाणी 25 जूनला उद्या देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.